नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा इथं युवा उद्योजक उत्सव निधी आणि सातारा इथले हॉटेल अमरचे मालक, युवकांचे प्रेरणास्थान असणारे अमरजीत उर्फ बबलू अजित कुमार पाटील यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना बक्षीस आणि मिठाईचं वाटप करण्यात आलंय. अलीकडे वाढदिवसासाठी भरमसाठ पैसा खर्च करून जेवणावळ, केक, फटाके आणि इतर गोष्टींना विनाकारण पैसा खर्ची घालताना समाजात कित्येक लोक दिसतात, पण समाजासाठी काहीतरी करायचं या हेतूनं अमरजित पाटील यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे सदलगा इथं कुवेंपू कन्नड शाळा इथं 2023 वार्षिक परीक्षेत इयत्ता 5वी, 6वी, 7वी मध्ये प्रथम क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. शाळेमध्ये विद्यार्थ्यांना मिठाई देखील देण्यात आली. या कार्यक्रमाला माजी स्थायी समिती सभापती रणजित उर्फ मुन्ना पाटील, डॉक्टर APJ Abdul Kalam youth foundation अध्यक्ष अझरुद्दीन शेखजी, सुनील पाटील, ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, ज्येष्ठ पत्रकार तात्यासाहेब कदम, वंश अल्ला मुजावर, साई थोरात, बसवराज कोळी, आकाश पोद्दार, शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी, नागरिक उपस्थित होते. स्वागत आणि आभार अझरुद्दीन शेखजी यांनी मानले.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.